बघा, रेल्वेच्या प्रवास भाड्यात 6.1/4% वाढ झाल्यास तिकिटांच्या विक्रीत 4% घट होत असूनही उत्पन्नात 1200 रुपयाची वाढ होत असेल तर सुरुवातीचे उत्पन्न किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? रेल्वेच्या प्रवास भाड्यात होणारी वाढ, रेल्वेच्या प्रवास भाड्यात होणारी वाढ 6.1/4%. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 4 सक 24 आणि 1 25/4 हे टक्के आहेत. याचं विस्मरण होऊ नये. आता याचं टक्के म्हणल्यानंतर याची मांडणी अशा पद्धतीने, एक तर 25/4च्या छेदस्थानी 100 घ्या किंवा ते 100 इथं गुणीला 1/100 अशा पद्धतीने मांडा. याला आपण गुणाकार व्यस्त स्वरूपात छेदस्थानी असलेल्या 100ची केलेली मांडणी असं सुद्धा म्हणू शकतो. आता हे दोन अपूर्णांक अंशा अंशाचा छेदाछेदाचा गुणाकार, याला संक्षिप्त रूप 25 1 25, 25 गुणिला 16 400 हे गुणोत्तर प्राप्त झालं. हा पूर्वीचा दर आणि ही दरातील गुणोत्तर स्वरूपात वाढ. लक्ष द्या, इथं दर पूर्वीचा आणि दर नवीन.
पूर्वीचा दर नव्हे, पूर्वीच्या दराचं हे गुणोत्तर आहे. त्याच्यामध्ये एक वाढ झाली म्हणजे नवीन दर काय तर 17. ओके, आता गणित काय म्हणते लक्ष द्या. रेल्वेच्या प्रवास भाड्यात 6.1/4% वाढ झाल्यास तिकिटांच्या विक्रीत 4% घट होत आहे. आता ही घट 4%, घट किती 4%, याची मांडणी अपूर्णांक स्वरूपात 4/100 अशी. याला संक्षिप्त रूप द्या, 4 1 4, 4 25 100, म्हणजे 1/25. अर्थात ही झालेली घट, आणि ही मूळ विक्री. लक्ष द्या, ही मूळ विक्री पूर्वीच्या दराखाली मांडा. आता जी घट झाली ती घट झाली 1, म्हणून 25 मधून 1 मायनस करा, उत्तर 24. ही नवीन विक्री. रेल्वेच्या प्रवास भाड्यात 6.1/4% वाढ झाल्यामुळं तिकिटांच्या विक्रीत 4% घट झाली. ती 4% घट म्हणजे गुणोत्तर स्वरूपात एक घट. ओके, आता हा गुणाकार करा. हा गुणाकार येतो लेकरांनो 400 आणि हा गुणाकार येतो लेकरांनो 408. इथं हा 400 आणि 408 मधील फरक किती लक्षात घ्या काही गोष्टी. 408 मधून 400 वजा करा, 8 हा फरक, अर्थात हा 8 फरक म्हणजे उत्पन्नातील फरक आहे. इथं 8 हा फरक उत्पन्नातील म्हणजेच हे आगाऊचं 1200 रुपये उत्पन्न. प्रश्न सुरुवातीचं उत्पन्न किती, फरक 8 म्हणजे हे 1200 उत्पन्न, तर पूर्वीचं गुणोत्तर स्वरूपात असलेलं उत्पन्न 400 आहे. गुणोत्तर 8 म्हणजे 1200, तर गुणोत्तर 400 म्हणजे किती असा मनाशी प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करून सोडवा. 400चा गुणाकार 1200 सोबत छेदस्थानी 8. समोर हा प्रश्न आणि त्याचं उत्तर आम्हाला प्राप्त होणार आहे. 8 45 0 5 वर म्हणजे 50 गुणिला 1200 हा गुणाकार, 12 पंच 60, त्यावर हे 3 0 1 2 3. हे आहे लेकरांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर. सुरुवातीचे उत्पन्न किती सर? 60,000 रुपये. ओके, वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.